मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
गरिबीत व दारिद्र्यात जीवन जगणाऱ्या बुरुड समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, त्यासाठी शैक्षणिक क्रांती झाली पाहिजे, असे ठाम प्रतिपादन नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातील विभाग प्रमुख डॉक्टर दीपाली पुट्टेवार यांनी केले. इचलकरंजी बुरुड समाजातील 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमात मार्गदर्शन करताना पुट्टेवार बोलत होत्या. प्रथम प्रास्ताविक समाजाचे अध्यक्ष सुहास सपाटे यांनी केले. सर्व मान्यवरांचे स्वागत अरविंद कुकडे यांनी केले. मेनकाताई कोरडे, बेळगाव, महिला अध्यक्षा, अखिल भारतीय बुरुड समाज, दशरथ वडतिले, पत्रकार व अध्यक्ष, सोलापूर बुरुड समाज, डॉक्टर दीपालीताई पुट्टेवार, नागपूर या मान्यवरांचा सत्कार आणि त्यांचा परिचय मुकुंद सूर्यवंशी यांनी करून दिला. प्राध्यापक सुहास सपाटे यांनी समाज खूप वर्षांनी एकत्र आला म्हणून समाजाचे अभिनंदन केले. समाजातील लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे अभिवचन दिले. शिक्षणात शासनाकडून असलेल्या योजनांची माहिती सांगितली. आपल्या भाषणात मेनकाताई कोरडे यांनी समाज एकत्र आला पाहिजे असे सांगून महिला स्वावलंबी होऊन स्वतःच्या पायावर उभे राहाव्यात यासाठी मार्गदर्शन केले. कार्यक्रमात समाजातील ज्येष्ठ व महाराष्ट्र बुरुड समाजाच्या माजी विश्वस्त लीलाताई सपाटे उपस्थित होत्या. त्यांचेही या कार्यक्रमास मार्गदर्शन व सहकार्य लाभले. सर्व मान्यवरांचे, समाजातील लोकांचे लाख मोलाचे मार्गदर्शन समाजास लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुष्पा कुकडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अरविंद कुकडे, राजू तेवरे, युवराज साळुंखे, मुकुंद सूर्यवंशी, अमित तेवरे, अजय कुकडे, अमोल साळुंखे, अवधूत सूर्यवंशी, श्रीधर कोरडे, राजश्री कुकडे, दिव्या सूर्यवंशी, पुष्पा कुकडे, अमृता तेवरे, सोनाली वडे, सुनीता वडे, पूजा तेवरे आदींनी परिश्रम घेतले.